पंढरपुरात भाजपच्या वतीनं प्रज्ञावंत मेळावा व सरकारच्या कामाच्या फलकाचे प्रदर्शन. विकसित भारताचा अमृतकाळ सेवा, सुशासन, गरीब कल्याणाची भाजपच्या 11 वर्षांच्या कार्यकाळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या कामाची माहिती नागरिकांना व्हावी. यासाठी पंढरपूर येथील टिळक स्मारक इथं प्रज्ञावंत मेळावा व प्रदर्शनी उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य व प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे, भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन पंढरपूर भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, शहर अध्यक्ष रोहित पानकर यांच्या वतीनं करण्यात आले. यावेळी माऊली हळणवर, बाबासाहेब बडवे, शकुंतला नडगिरे, प्राजक्ता बेनारे, अपर्णा तारखे, बादलसिंग ठाकूर, गजेंद्र पवार, करकंब मंडल अध्यक्ष हर्षल कदम, बालाजी वाघमारे, धीरज मम्माने, रणजित जाधव, संदीप कळसुले, विजय भुसनर, सोमनाथ ढोणे, प्रशांत घोडके, प्रसाद कोळेकर यांच्यासह डॉक्टर, वकील, इंजिनियर व शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.